नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये 25 ते 40 दिवसात आपण घड कसा मोठा करून चांगला पॉइंट मिळवण्यासाठी कशा पद्धतीने कामकाज त्या ठिकाणी केलं गेलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओचा विषय तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी 35 दिवसाच्या SSN व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. पुढच्या 5 दिवसामध्ये 95 ते 100% फ्लावरिंग त्या ठिकाणी पास होण्याच्या कंडिशनमध्ये येईल. मग अशा वेळेस आपण सेटिंग स्प्रे काय दिला केला पाहिजे आणि हे घड, ही जी घडाची लेंथ आहे किंवा या घडाच्या वरच्या पाकळ्या आहे, हे बनवण्यासाठी आपण आता इथं दोन जोडी घड आहे, असे जोडी घड ठेवू नका, काढून टाका. आता ह्या बाजूला जर बघितलं आपण, ह्या घडाची लेंथ, वरच्या पाकळ्या, दोन पाकळ्यांमधले अंतर आणि याची लांबी मिळवण्यासाठी किंवा इकडं जर बघितलं आपण, हे जे तुम्हाला सगळा माल दिसतोय, हा माल मिळवताना काय केलं किंवा काय करायचं याच्यासाठी पाठीमागचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आजचा व्हिडिओचा विषय इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये जसंही तुमचं फेलफूट होतं, पहिला एक 5 ppm जीएचा स्प्रे जातो आणि कळी डिपिंग ज्याला आपण म्हणतो किंवा 25 दिवसापासून 50 दिवसापर्यंत किंवा 40 दिवसापर्यंत या 15 दिवसामध्ये आपल्याला घडाचा सांगाडा, घड मोठा कसा करायचा, घड आपल्याला अशा पद्धतीने कसा करता येईल, हा जो घड आहे हे बघा असा कसा बनवता येईल आपल्याला, याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे. प्रामुख्याने आपण 24-25 दिवसाला 24-25 दिवसाला जी कळी डिपिंग घेतो तिथं इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये उलटा पालटा स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. एकरी 600 लिटर पाणी गेलं पाहिजे, 600 लिटर पाणी गेलं पाहिजे. त्या 200 लिटरचं प्रमाण तुम्हाला सांगतो. जीए तुम्हाला घ्यायचं आहे 3 ग्रॅम 15 ppm, Arya 500 milli, Z78 500 gram, magnesium sulphate 500 gram असा स्प्रे झाला. दुसऱ्या दिवशी तुम्ही डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून एक सिस्टमॅटिक बुरशीनाशकचा स्प्रे करत असताना एलियट 400 ग्रॅम, अँट्राकॉल 400 ग्रॅम आणि त्याच दरम्यान शेंडा चांगला मिळाला पाहिजे, घडाच्या पुढे 8-10 पानं मिळाले पाहिजे, त्यासाठी जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 लिटर 28-29 दिवसाला एकरी 1 litre platinum 4 kilo comfort solution. आता तुमचा पहिला उलटा पालटा स्प्रे गेला जीए 3 ग्रॅम, आर्या 500 मिली, Z78 400 gram ते 500 ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम. पुढचा चौथ्या दिवशी परत तो स्प्रे रिपीट करताना फक्त बुरशीनाशक तुम्हाला त्या ठिकाणी चेंज करायचंय. तिथं रिव्हर्स 160 मिली, रिव्हर्स 160 मिली 200 लिटरला किंवा रनमॅन जर घ्याल तर एकरी 80 मिली म्हणजे 600 लिटर पाण्याला रनमॅन 80 मिली घ्यायचंय. आर्या तेवढाच घ्यायचंय 200 लिटरला 500 मिली पर लिटर 2.5 मिली, जीए 3 ग्रॅम म्हणजे 15 ppm. दोन स्प्रे झाले. आता कुठंतरी फ्लावरिंग सुरू झालेलं आहे, कुठंतरी फ्लावरिंग सुरू झालंय. आपण जर बघितलं ही दोडा अवस्था आहे, ही दोडा अवस्था आहे, हे फ्लावरिंग सुरू झालेलं आहे. हे पुढच्या 4-5 दिवसात पासिंगला येईल आणि त्यावेळेस मण्याचा पॉइंट तुम्हाला मिळवायचा आहे. त्याच्या अगोदर परत एकदा एक स्प्रे घ्यायचा, तिथं तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे. नीट लक्षात घ्या, 50, 60, 70% फ्लावरिंग अवस्था असेल त्यावेळेस तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे. जीए 2 ग्रॅम, जीए 2 gram, IAA नीट लक्षात घ्या, IAA तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे 2 ग्रॅम, म्हणजे 10 ppm GA, 10 ppm IAA, त्याच्यासोबत तुम्ही घेऊ शकतात अँट्राकॉल 500 ग्रॅम, परत एकदा मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम. हे 60-70% फ्लावरिंग अवस्थेमध्ये तुम्हाला हा स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा आहे. जीए, आर्या, दोन वेगवेगळे बुरशीनाशक, 2 स्प्रे गेले. पहिला स्प्रे 25-26 दिवसाला गेला, दुसरा 30-31 दिवसाला गेला, 36-37 दिवसाला तुम्हाला IAA spray करायचा आहे 10 ppm ने. त्यानंतर तुम्हाला जसंही 90 ते 95% फॉल कॅप दिसल त्यावेळेस तुम्हाला चांगला सेटिंग स्प्रे करत असताना, पॉइंट मिळवत असताना एकरी जीए 18 ग्रॅम, एकरी जीए 18 ग्रॅम, लॉंग साईज 1 लिटर, टेककॅल 1 लिटर आणि त्याच्यासोबत ॲमिस्टार 200 मिली असा एक स्प्रे तुम्ही सेटिंगसाठी SS machine असेल, चिमा मशीन असेल, साधा tractor ने मारा. फक्त प्रमाण एकरी हे घ्या, एकरी 18 ग्रॅम जीए, एकरी 18 ग्रॅम जीए आणि त्याच्यासोबत तुम्हाला द्यायचं आहे एकरी 18 ग्रॅम जीए, 1 लिटर मास्टर ॲग्रोचं लॉंग साईज, 1 लिटर टेक कॅल आणि 200 मिली ॲमिस्टार. त्याच्या अगोदर जर तुम्हाला फुलारा अवस्थेमध्ये गळ वाटत असेल, कूज वाटत असेल, कूज जर वाटत असेल तिथं तुम्हाला सांगितलं एलिट अँट्राकॉलचा पहिला जीएचा स्प्रे झाल्यानंतर त्यानंतर 1-2 दिवसांनी रिव्हर्स स्कोरचा स्प्रे घ्या, त्यानंतर ॲमिस्टार आणि कवचचा स्प्रे घेऊ शकतात तुम्ही. त्याचप्रमाणे एलिट अँट्राकॉल झालं, रिव्हर्स स्कोर झालं, ॲमिस्टार कवच झालं, तिथं तुम्हाला खूपच अडचण येत असेल तिथं प्रोसेल 100 ते 150 मिली, पोटॅशियम सोनाईट 500 ग्रॅम, जर गळ वाटते, खूप गळ वाटते, टिचकी गळ ज्याला म्हणतो ती वाटत असेल तर, आणि जसंही तुम्ही एकरी 1 लिटर प्लॅटिनम आणि 4 किलो कम्फर्ट सोल्युशन 26-27 दिवसाला देताय, तिथून 8 दिवसांनी तुम्हाला एकरी 5 ते 8 किलो पर्यंत 0-60-20 या खताची मात्रा जमिनीच्या माध्यमातून फॉस्फरससाठी देऊन घेणं गरजेचं आहे. सेटिंग स्प्रे पर्यंत आपण आलो. सेटिंग नंतर तुम्हाला सेकंड डीप असेल, त्यानंतर थर्ड डीप असेल, पॉईंट चांगला मिळवण्यासाठी सेटिंग स्प्रे खूप महत्वाचा आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, असा घड तुम्हाला जर बनवायचा असेल तर 25 ते 40 दिवसामध्ये हे जे बंच तुम्हाला या ठिकाणी दिसतंय, हा बंच तुम्ही बघितला, आता प्रत्येक काडीवर जोडी गडे हा पण काढतो, असे बंच तुम्हाला जर मिळवायचे, कारण सेटिंग मध्ये अजून म्हणजे तुमचा जो 18 ग्रॅम जीएचा स्प्रे ह्या पाकळ्या पूर्ण असा आणि पूर्ण 1 किलो पर्यंतचा बंच तुम्हाला यावर्षी जर मिळवायचा असेल तर इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये 25 दिवसाच्या अगोदर तुम्ही 5 ppm 10 ppm चा स्प्रे तुमचा कदाचित गेलेला असेल, 26-27व्या दिवशी किंवा जशी स्टेज असेल कळी डिपिंग ज्याला आपण म्हणतो त्यावेळेस 15 ppm चा पहिला स्प्रे, चौथ्या दिवशी परत 15 ppm चा दुसरा स्प्रे, त्याच्यानंतर 2 दिवसांनी 10 ppm चा तिसरा स्प्रे आणि सेटिंगमध्ये म्हणजे 50-60% फ्लॉवरिंगमध्ये जीए 10 ppm, IAA 10 ppm म्हणजे 2 ग्रॅम, त्याच्याबरोबर चांगलं बुरशीनाशक घेऊन तो स्प्रे करा आणि 90-100 टक्क्याला 90-95-100% फॉल कॅपला सेटिंग स्प्रे मी सांगितल्याप्रमाणे करा, खूप चांगले रिझल्ट त्या ठिकाणी तुम्हाला येतील. या सगळ्यांच्या दरम्यान तुम्हाला डावणी मिल्डू असेल, त्याचप्रमाणे कीटकनाशकचा देखील तुमचा फुलाऱ्यामध्ये एकरी डेलिकेट एकरी 80 मिली किंवा सिमोडिस 200 मिली असा एक स्प्रे जाणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. मित्रांनो, हे वर्ष खूप खूप म्हणजे खूप खडतर आहे. आलेला माल त्याची क्वालिटी आपल्याला चांगली कशी बनवता येईल, कमीत कमी घड असतील त्याचा घडाचा सांगाडा मोठा बनवून त्या घडाचं वजन आपल्याला चांगलं कसं मिळवायचं आहे. मग इलोंगेशन व्हरायट्या तुम्हाला सांगितलं, इतरही व्हरायट्या असतील, ब्लॅक व्हरायटी असेल, कलर व्हरायट्या म्हणजे त्याच्यामध्ये क्रिम्सन आलं, त्याच्यामध्ये तुमचं नानासाहेब पर्पल आलं, शरद सीडलेस आलं, वेगवेगळ्या कलर व्हरायटी आल्या, फ्लेम सारखी व्हरायटी आली. तुमच्या गोल एक्सपोर्टच्या व्हरायट्यांमध्ये थॉम्सन असेल, सुधाकर असेल, या व्हरायट्यांमध्ये देखील यावर्षी माल कमी आहे. मग त्या मालाचा दर्जा, त्या घडाचा सांगाडा चांगला बनवण्यासाठी इतरही गोल व्हरायट्यांमध्ये एक वेगळा काय जीएचा वापर, कोणत्या संजीवकांचा वापर करायचा तो व्हिडिओ मी देईलच. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तो शेअर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.